कसलं काम चालू आहे?
शेतामध्ये मक्का लागवड चालू आहे.
पाऊस चांगला झाला.
हां, यावर्षी पाऊस टायमावरती चालू आहे. लवकर 7 जूनला पाऊस चालू आहे, त्यामुळे यावर्षी पेरणी लवकर चालू आहे.
म्हणजे शेतकऱ्यांना म्हणजे जसं दरवर्षी पाऊस जो वेळेवर होत नव्हता, त्यामुळे शेतकरी काही चिंतेत असायचे.
हं, हं. हां, यावर्षी पाऊस लवकर झाला, त्यामुळे यावर्षी शेतकरी म्हणजे समाधानकारक पाऊस झाला, त्यामुळे लवकर पेरणी चालू झाली. हो.
तर मकाची पेरणी करता येतात?
हो, मकाची लागवड चालू आहे आपली.
लागवड चालू आहे. तर काही लोक जे काही शेतकरी जे असतात ते मशनीच्या साहाय्याने पेरणी करत असतात, आपण मजुराच्या साहाय्याने. तर
ते जास्त पाऊस पडल्यामुळे मशीन चालू नाही शकत, त्यामुळे आपण मजूरच्या सहाय्याने पेरणी करतो.
अच्छा, तर मजुराच्या साहाय्याने म्हणजे तरी खर्चिक असेलच.
हो. खर्च तरी एक मजुराला आपण 250 रुपये रोज देतो. या मजुराने जास्त खर्च लागतो. मशीनच्या सहाय्याने पेरलं तर कमी खर्च लागतो. हो.
खर्च लागतो. यावर्षी मकाच्या क्षेत्रात वाढ होईल असं वाटतं आहे?
हां, यावर्षी कपाशी क्षेत्रात लागवड कमी होईल आणि मकाच्या क्षेत्रात जास्त होईल.
काय कारण असू शकतं?
कारण असं की कापूसवरती बोंडअळीचा प्रकार जास्त येतो आहे, त्यामुळे लोक मकावरती जास्त.
आणि भावही काय पाहिजे?
हां, भावही चांगला भेटतो, मजुरी कमी लागतं, त्यामुळे मकाची लागवड जास्त होते.
कापसाला पाहिजे तसा भाव नसतो त्या.
भाव भेटत नाही. बोंडअळी वगैरे यायचं आणि कापसाला वेचणी परत मजूर लागतं, त्यामुळे कापूस कमी लागवड होतो यावर्षी.
अच्छा, त्यामुळे शेतकरी हा मकाकडे
मका, हां, मकाकडे वळलेला आहे.